भारत आणि अमेरिका यांच्यात व्यापारासंदर्भात वाटाघाटी अद्यापही सुरू असल्याचं परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. देशातले शेतकरी आणि छोट्या उत्पादकांच्या हितरक्षणासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. नवी दिल्लीत एका कार्यक्रमात ते आज बोलत होते. वाटाघाटींमध्ये आपण कुठपर्यंत जायचं आहे याविषयी भारताची भूमिका स्पष्ट असून राष्ट्रहिताचा निर्णय घेतला जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. हा तेलाशी संबंधित मुद्दा असल्याचं सांगण्यात येत असलं तरी सर्वात मोठा आयातदार असलेल्या चीन संदर्भात अशी कोणतीही पावलं उचलण्यात आली नसल्याकडं त्यांनी लक्ष वेधलं. भारताला लक्ष्य करण्यासाठी जे दावे करण्यात येत आहेत ते चीनला मात्र लागू करण्यात येत नसल्याचं ते म्हणाले. भारताच्या धोरण स्वायत्ततेवर भर देत राष्ट्रहित लक्षात घेऊन निर्णय घेण्यात येत असल्याचं ते म्हणाले. सरकार आत्मनिर्भरतेवर विशेष भर देत आहे. एकाच देशावर किंवा एकाच पुरवठा साखळीवर जास्त विसंबून राहायचं नाही हे नुकत्याच आलेल्या अनुभवानं आपल्याला शिकवलं. त्याचबरोबर एकाच बाजारपेठेवरही अवलंबून न राहता पुढे पावलं उचलायला हवीत, असंही ते म्हणाले.